तिथे एका यान आर्टिफिशियल यानामध्ये गेलो. त्या बिचारानं सांगितलं, माझी गडबड झाली, मला हे मी करू शकलो नाही, मला नंतर करायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे जे global kokan mahotsav आणि आपण एक वर्षापूर्वीच kokan mahotsav हा दोन हजार बावीसचा व्हिडिओ पाहिलाच. तसंच माझ्या साईडला आपले कोकणातील जे नमन करणारे जे आहेत पात्र आहेत ती सर्व इकडे सज्ज झालेली पाहायला भेटतात, ह्या साईडला बसलेले आहेत. त्याच्यानंतर माझ्या ऑपोजिट साईडला जो मेन एंट्री करणार आहोत जे ग्लोबल kokan mahotsav, या साईडलाच आतमध्ये कित्येक लोकांचे आपले कोकणातील लोकांचे शॉपसुद्धा लागलेले आहेत आणि हे आज आपण पाहणार आहोत. आपले जे कोकणवासी इकडे आलेले आहेत दशावतारासाठी इकडे सज्ज झालेले आहेत. बघूया, बघा सर्व पात्र इकडे नटून थटून बसलेले आहेत आणि खूप धम्माल आणि मजा येणार आहे मित्रांनो. तर आपण पाहूया, चला पहिलं आपण फर्स्ट global kokan mahotsav इथून आपली पहिली एंट्री होणार आहे आणि आतमध्ये काय काय शॉप आहेत, त्याच्यानंतर त्या साईडला काही अजून मनोरंजन काही कार्यक्रमसुद्धा असणार आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर सुरुवातीला मित्रांनो आपण जे पाहतोय हा जो मेन एंट्रन्स आहे की तिथे आपले कोकणात असणारे सर्व किल्ले दाखवले आहेत. आपण किल्ल्यांची नावं बघूया. पहिला सुरुवातीला पाहूया खांदेरी किल्ला, किल्ले रायगड, सुवर्णदुर्ग, त्याच्यानंतर जो कोकण कोकणातील जो फेमस हापूस आंबा, आपला जो आता शिम शिमगा उत्सव चालू झालेला आहे, तर इथे आपण पाहतोय वरच्या एंट्रन्सलाच. त्यानंतर इथे बाजूला संकासूर सुद्धा ठेवलेला आहे. हा मेन एंट्रन्सला हे आपल्याला बरंच काही बघायला भेटतंय. जे पालखीचे दृश्य दाखवलेले आहेत हे बघा. आता कोकणात इकडे कोकणातील बरेच सारे कार्यक्रम असे होतात, ती म्हणजे मेन मोठा उत्सव म्हणजे पालखी, प्राणी सुद्धा दाखवलेले आहेत. तर ह्या साईडला विशालगड, ते तुम्हाला पूर्णगड, विजयदुर्ग, त्यानंतर सिंधुदुर्ग. तर चला आपली मित्रांनो एंट्री आता सुरुवात करतोय आणि इथे आज दुसरा दिवस असल्याने पब्लिकसुद्धा भरपूर यायला लागलेला आहे. मी लेफ्ट साईडला गेलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन पुन्हा राईट साईडला वळलो. तर राईट साईडला वळल्यानंतर इथे कोकणात असणारे जे प्राणी आहेत, काही पक्षी आहेत, अशी बरीच छायाचित्रण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे जे असे स्टॉल लागलेले आहेत की ते आपले कोकणातील बऱ्याच काही गोष्टी आहेत. आणि इथे आलात की लेफ्ट साईडला गेलो की तिथे धबधबा आहेत, घाट दाखवलेले आहेत जे इमेजद्वारे दाखवले आहे. आणि असे जे घाट जे इमेजद्वारे आपल्याला पाहायला भेटतात ते एवढं अतिशय पाणी वाहत आहे अशा नजरेने आपल्याला पाहायला भेटतात. आणि हे असे घाट आपले पावसाळ्यात आणखीन आता त्याच्यानंतर आतमधल्या कंपार्टमेंटमध्ये आलो तर मासेमारी घार, त्याच्यानंतर तुतवार असे पक्षीसुद्धा तिकडे दा-, दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर खेकडासुद्धा असे दाखवलेले आहेत, जे आपले कोकणात होणारे रातांबे म्हणजे त्याला आपण कोकमसुद्धा म्हटलं जातं आणि याचं सुद्धा हे छायाचित्रण इथे केलेलं आहे.
त्यानंतर आता मोठा जो भर आलेला आहे तो म्हणजे काजू आणि आंब्यांचा. आणि ही काजू इथे आपल्याला अतिशय रिअल असा लुक दिलेला आहे. आणखीन दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये गेलो तर इथे रिअल इस्टेटचं म्हणजे तुम्हाला रो हाऊस असेल किंवा अजून कोकणामध्ये काही बंगलो सिस्टम घ्यायची असेल लागलेले आहेत. त्यानंतर इथे नॅशनल पार्कच्या काही प्राणीसुद्धा इथे दाखवलेले आहेत. हे आपण जे पाहतोय हे मित्रांनो वैशिष्ट्य म्हणजे हे जे तिची बॅक साईडला जी व्हाईटची पिसं दिसत आहेत, ही पिसं आहे ना, जर तिला छेडछाड केली तर ती पिसं पूर्ण माणसांवरती किंवा इतर प्राण्यांवरती ती फेकली जातात. त्याच्यानंतर ही हरणं सुद्धा इथे दाखवलेली आहेत आणि त्याच्याच पाठी जे बिबट्या आणि इतर अजून प्राणी इथे दाखवलेले आहेत की ते आपल्या छायाचित्राद्वारे दिसत आहेत आणि त्यांचं माहिती सुद्धा इथे दिलेली आहे की ते कोणते प्राणी किंवा पक्षी काय करू शकतात हे आतमध्ये आपण नॅशनल पार्कला गेल्यानंतर. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान शहरातील मधोमध वसलेले निसर्ग पर्वणी आहे. पुढे गेलो तर तिथे कळसुत्री बावल्यांचा खेळ पाहताच सन्माननीय श्री उदय सामंत सरांना भेटलो. त्यांच्यासोबत एक फोटो तर बनतोच. नंतर पुढे गेलो तर एक महिलांसाठी लागलेला तिथे शॉप आणि त्या शॉपमध्ये बॅग पूर्ण अवेलेबल होत्या आणि रिजनेबल रेटमध्ये होत्या. जे दागिने होते ते सुद्धा तिथे स्टॉल होते. त्याच्यानंतर कुर्ते म्हणजे बरेच काही कपडे जे लागणारे आहेत ते तिकडे स्टॉल अवेलेबल ठेवलेले आहेत. आणखीन हे इथे मुखवास जो आपल्याला लागतो तो मुखवासाचा स्टॉल सुद्धा आहे. मोस्ट ऑफ जास्त करून मित्रांनो ह्या साईडला असे जे शॉप आहेत ते म्हणजे जे गावी आपण प्लॉट विकत घेतो त्यांची सर्वाची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर घरगुती लागणारे जे प्रोडक्ट आहेत की गावी जे बनलेले ॲज it is, जे जसं आपण कोकम रातांबे म्हणतो त्यांचं ज्यूस इथे लिक्विड पदार्थामध्ये काही ठेवलेले आहेत कोकणामध्ये बनणाऱ्या, हे सर्व स्टॉलमध्ये उपलब्ध करून ठेवलेले आहेत आणि त्या रिजनेबल रेटमध्ये आहेत. आणि जर मित्रांनो ज्यांना ज्यांना शक्य होत नाहीये कोकणात जायला तर त्यांच्यासाठी ही शेती आणि शेतीवर आधारित प्रोसेसिंग उद्योग म्हणजेच आंबा, काजू, फणस या सर्वांचं इथे तज्ज्ञांद्वारे मार्गदर्शन. महिलांचे जेवढे पण इथे लेफ्ट साईडने जे लागलेले स्टॉल आहेत आणि या स्टॉलमध्ये टॉप, मॅक्सी अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत इथे इथे सर्व अवेलेबल आहे. दुसऱ्या दिवसामध्ये सुद्धा पब्लिक येऊन बरंच काही शॉपिंग करते. त्यानंतर आमेश्वर कृपा हापूस आंबे आणि यांच्याकडे हापूस आंबे सुद्धा अवेलेबल आहेत आणि आलेले सुद्धा आहेत मार्केटला आंबे. तर हे आंबे आपल्याला अठ्ठावीस रुपये पेटीने हापूस आंबा. मी पोचलो आता कळसुत्री बाहुल्यांचा खेळ पाहायला आणि इथे कळसुत्री बावल्या इथे हा यांचा इथे एक लावलेला स्टेज आहे आणि स्टेजवर हे ॲनिमेशन आपल्याला आता बघायला भेटतं आणि बघण्यासाठी पब्लिकने पंधरा पंधरा मिनिटं वेट करून कळसुत्री बावल्यांचा खेळ बघ. मी आलो पेंटिंगच्या शॉपला आणि ह्या शॉपमध्ये पेंटिंग बघता बघता माझं मन एवढं मग्न झालं की इथे ह्या ज्या पेंटिंग काढलेल्या आहेत ॲज it is fish अशा टाईपचे जे कलर इफेक्ट दिलेले आहेत एकदम अफलातून. मित्रांनो, ह्या पेंटिंग ज्या काढलेल्या आहेत ना, हे बघतोय आपण फिशच्या पेंटिंग आहेत. सर्व ज्या शॉपच्या चारही बाजूने लावलेले फिश आणि ह्या पेंटिंग म्हणजेच नॉर्मल वाली सुद्धा पेंटिंग आहे आणि एक दुसरी ग्लासमध्ये पॅक केलेली सुद्धा पेंटिंग आहे. डिपेंड करतं की त्यांच्या रेट प्राइस वरती. आणि हे शॉप बघा, पूर्ण तुम्हाला ह्याच्यामध्ये माशांच्याच पेंटिंग दिसतील. जबरदस्त पेंटिंग काढलेली आहे. इथे एक एवढं भारी छायाचित्रण केलेलं आहे की पार्किंग दिलेली आहे, त्याच्यानंतर तिथे आपले रो हाऊस दाखवलेले आहेत, प्ले ग्राउंड दाखवलेलं आहे आणि रो हाऊसच्या बाजूला अजून स्विमिंग पूल सुद्धा दाखवलं. जागा विकत घेणं असेल किंवा प्लॉट विकत घेणं असेल तर इथे एवढे त्यांचे स्टॉल आहेत की प्लॉट संदर्भात किंवा रिअल इस्टेटच्या संदर्भात बरेच काही शॉप अवेलेबल होते. आणि ह्या मेन जी एंट्री दिली आहे इथे आपल्याला नेहरू तारांगण जे वरलीला बघतो आपण, सायन्स जे मुलांना दाखवतो त्याचं इथे काही आपल्याला चलचित्रण दाखवलेलं आहे. आणि असाच मी ग्लोबल कोकण महोत्सवच्या सरळ बाजूने जाऊन स्टेज मला दिसला. त्या स्टेजवरती आपले जे कोकणातील सांस्कृतिक कार्यक्रम असतील हे सगळे इथे दाखवले जातात. मी तिथे त्या ह्याच्यासाठी कार्यक्रमासाठी लेट पोहोचलो, त्यामुळे आपल्याला ते सांस्कृतिक कार्यक्रम भेटलेले नाही आहेत. त्या आणि बाजूलाच असणारे जे व्हेज नॉनव्हेजचे जे फूड स्टॉल होते तिथे खेकडा असेल, मटन चिकनचे असे स्पायसी कोकणातील जी मालवणी टाईप रेसिपी दाखवलेली. ज्या ज्या लोकांना कोकणात जायला शक्य होत नाहीये तर त्यांनी जरूर गोरेगाव स्टेशनपासून दोन मिनिटं आणि हायवेलाच लागून हायवेच्या ऑपोजिट साईडला जो ग्लोबल कोकण exhibition सेंटर लागले जरूर भेट द्या.